तर जय महाराष्ट्र मित्रो मित्रो स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मी तुमचा लाडका सोनू आठवले. आज तुमच्या समोर एच एफ जी सर्वात मोठी एच एफ आपण म्हणू शकतो, जिला एका टायमाला पंधरा लिटर म्हणजे दोन टायमाचा तीस लिटर दूध पिळायची गॅरंटी आहे. गॅरंटीचं तुम्हाला देणार आहोत. तर हिची किंमत आज आपण एकदम एकदम अशी रिजनेबल, एकदम कमी ठेवलेली आहे. तर हिची किंमत फक्त आणि फक्त आज आपल्याकडे एक लाख दहा हजार रुपये ठेवलेली आहे मित्रो. तर एक लाख दहा हजार रुपये घेऊन या आणि ही एच एफ तुम्ही तुमच्या फार्मला, तुमच्या गोठ्याला घेऊन जा. तर मित्रो तुम्ही बघू शकता, हिचा जर कास बघायला गेलं तर हिचा कास जी मी तुम्हाला भरपूर वेळेस म्हणतो की आवाढव्य कासेची मालकीन, तर याला बोलतात आवाढव्य कासेची मालकीन, याला बोलतात महाराणी. तर बघा तुम्ही बघू शकता, जिचा एक हात म्हणजे आपण एवढं जर मोजायला गेलं तर एवढं एक एक हात भरून सुद्धा कास शिल्लक उरणारा एवढा मोठा कास आणि एवढ्या मोठ्या कासाची. आणि हे सड जर तुम्ही बघितला तर तुम्ही सड बघू शकता, असा जवळपास पिळायला असा हातात घेतल्यानंतर सड शिल्लक उरणारा सड आहे. आणि मित्र हो, तुम्हाला जर सड फोडून दाखवला तर तुम्ही बघू शकता, कारण की सड फोडल्यानंतर हिच्यामध्ये सध्या एक पाणी दुधाचा प्रकार पण झालेला नाहीये. सध्या मोहळाचा जसा मध असतो आणि त्या प्रकारचंच घट्ट याच्यामध्ये आहे. तर हिला आणखी जवळपास जणाला आठ दिवस बाकी आहेत आणि त्या आठ दिवसामध्ये भरपूर अशी लागणारी ही गाय आज आपण आपल्या गोठ्याला आणलेली आहे. तरी जर समोरासमोरी व्यवहारात बसू त्या टायमाला काही कमी जास्त केलं जाईल, तुम्हाला नाराज नाही केलं जाईल, हेही तुम्हाला चांगल्याच प्रकारे माहीत आहे. आणि त्याच्यानंतर जर गाय तुम्ही बघायला गेले तर गायीला तुम्हाला मी ओढून खेचून दाखवतो, तर तुम्ही गायची कास बघू शकता. ही कास आहे, जे बांधा आहे ते तुम्ही बघू शकता, कसली कास आहे, कसला बांधा आहे, त्याच्यावरनं तुम्ही त्या गायीची परख आणि गायची किंमत लावू शकता मित्र. तर अशी गाय तुम्हाला अख्ख्या मार्केटमध्ये कुठं मिळणार नाही. असे गिने चुने काही जनावर आपण आपल्या फार्मला, आपल्या शेडवर आणलेले असतात, आपल्या फार्मला आपल्या शेडवर आपण आणत असतो. तर मित्र हे जनावर फक्त आणि फक्त आपल्या फार्मला भेटतील, ते म्हणजे Bouncer ka Business या फार्मला, या कार्यक्रमावर. तर मित्र हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन जनावरांची व नवनवीन गायींची, गुरांची, बैलांची या प्रत्येक गोष्टीची माहिती मिळेल. आणि याच्यानंतर आपण भरपूर बाजार पण दाखवत असतो, तर त्या बाजाराचीही तुम्हाला माहिती मिळेल. तर असेच नवनवीन जनावरांसाठी आणि नवनवीन व्हिडिओंसाठी आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि.